नमस्कार, आध्यात्मिक जीवनात आपले स्वागत आहे. आत्ताच आपण दसरा साजरा केला. यानंतर आपल्याकडे दिवाळीची तयारी सुरू झाली असेल. सर्वप्रथम तर आपण घराची स्वच्छता, टापटीपणा यातच गुंतलेला असतो. नंतर लक्ष्मीला घरी आणायचे यासाठी मी आपल्याला एक लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून सेवा सांगणार आहे. ही सेवा आपण दरवर्षी अश्विन वद्य अष्टमी ते अश्विनी अमावस्यापर्यंत करायची असते. त्यामुळे आपल्याकडे लक्ष्मीचा सतत ओघ राहील, घरात समृद्धी नांदेल. यासाठी लागणारे साहित्य अगदी थोडेसे आहे. त्यात कमळगड्ड्याचे मणी सोळा, गाईचे तूप, पांढरी मोहरी, श्रीयंत्र, कुंकू. शेवटी हवन करण्यासाठी गाईच्या शेणाची एक गौरी ती पेटवून त्यात स्वाहाकार करावा. सर्वप्रथम अष्टमीला सकाळी आठ तारखेला घरात गोमूत्र शिंपडून पवित्र करावे. नंतर पूजा झाल्यावर श्रीयंत्रावर एकशे आठ नवार्ण मंत्र अथवा देवीचे नावं घेऊन कुंकुमार्चन करावे. सायंकाळी देवापुढे दिवा लावून आपल्या हातात पांढरी मोहरी घेऊन त्यावर कालभैरवाष्टक व वल्गासूक्त म्हणावे. नंतर ती मोहरी आपल्या घराच्या चारी दिशेने फेकावी आणि घरातील अलक्ष्मी निघून जाऊन चांगली लक्ष्मी घरात यावी म्हणून देवाला प्रार्थना करावी. नंतर हातात दोन कमळगड्ड्याचे मणी घेऊन त्यावर एक माळ Shri Swami Samarth, सोळा वेळा विष्णू गायत्री, ओम नारायणाचे विद्महे वासुदेवाचे धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नंतर षोडशी मंत्र, ह्रीम कैल ह्रीम ह सकल हल ह्रीम सकल ह्रीम. नंतर लक्ष्मीचा मंत्र, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिदे प्रसिदे श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः इत्यादी सगळे मंत्र सोळा सोळा वेळेस म्हणून नंतर ते दोन मणी एका डब्यात गाईचे तूप टाकून त्यामध्ये ठेवावे. असे सात दिवस झाल्यावर आठव्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्दशी व लक्ष्मीपूजन एकाच दिवशी असल्यामुळे दिनांक चौदा तारखेला ते सगळे मणी एकत्रित ठेवून एक गौरी पेटवून त्यात मण्याचा स्वाहाकार करावा. त्यात श्रीसूक्त, कमलात्मक मंत्र, षोडशी मंत्र म्हणून तुपाचे हवन करावे. अशा प्रकारे लक्ष्मीची प्राप्तीची सेवा आहे. त्याचे फायदे पण खूप आहे, तरी आपण करून त्याचा अनुभव व्हावा. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.